चांदीचा उंबरा, सोन्याचा कळस, चांदीचा उंबरा सोन्याचा कळस, गाभाऱ्यात उभा गावाचा रक्षक. ओहो सुख दुःख सार त्याला मी सांगत, पाठी राखा माझा ग्रामदैवत, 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 ग्रामदैवत.
मायानगरी, मुंबापुरी, बंबई, बॉम्बे अशा अनेक नावांनी ओळखलं जाणारं जगातील एक महत्त्वाचं महानगर म्हणजे आपली मुंबई. मुंबई म्हणजे महाराष्ट्राची राजधानी तर देशाची आर्थिक राजधानी. मुंबई म्हणजे एक स्पिरिट. या शहरानं गरीब श्रीमंतांना तितक्याच आपुलकीनं आपलंसं केलं. जगातलं कधीही न झोपणारं शहर अशी ओळख हे शहर मिरवतं. नमस्कार मंडळी. मुंबई या महानगरीचं नाव ज्या देवीवरून पडलं ती मुंबादेवी म्हणजे मुंबापुरीचं ग्रामदैवत. आणि आज आपण आलो आहोत याच मुंबादेवीच्या मंदिरात. मंडळी, मुंबईतल्या कोळी बांधवांची ही देवी असून त्यांनीच या देवीची स्थापना केल्याचा इतिहास आहे. पूर्वीचं व्हीटी म्हणजेच आताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या फलाटावर कोळी बांधवांनी या देवीची स्थापना केली होती.
मात्र रेल्वे स्टेशनच्या इमारतीचं बांधकाम सुरू झाल्यामुळे तेव्हाच्या ब्रिटिश गव्हर्नरने या मूर्तीची प्रतिष्ठापना इतर ठिकाणी करण्याची विनंती केली. तेव्हा काही काळ ही मूर्ती सध्याच्या मेट्रो सिनेमाजवळच्या धोबी तलाव परिसरात होती आणि नंतर भुलेश्वरमधलं हे मंदिर बांधण्यात आलं. मंडळी, हे मंदिर सुमारे दोनशे वर्ष जुनं असल्याचं सांगितलं जातं. गजबजलेल्या बाजारपेठेत मंदिराचं सुंदर असं शिखर दिसतं. त्यावरील नक्षीदार कलाकुसर, महिरपी आपलं लक्ष वेधून घेतात. कळसावरील फडकणारे भगवे ध्वज मंदिराचं चैतन्यच जणू प्रतिबिंबित करतात. मंदिराचं प्रवेशद्वार लहान असलं तरी आत गेल्यावर मंदिराची मुंबादेवीच्या गाभाऱ्याजवळची जागा मन अगदी प्रसन्न करते. मुंबादेवी समुद्रात येणाऱ्या संकटांपासून संरक्षण करते अशी कोळी बांधवांची श्रद्धा आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर या मंदिराच्या न्यासाची स्थापना करण्यात आली आणि आजही हा न्यासच देवीची देखभाल करतो. देवीचं हे मंदिर खूपच आकर्षक आहे. पौराणिक ग्रंथांनुसार मुंबादेवीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे मुंबईला लक्ष्मीचं शहर असंही म्हणतात. मुंबादेवी हे मुंबईचं ग्रामदैवत असल्यामुळे कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करताना भाविक देवीचं स्मरण करतात.
ताम्हण, पळी, पंचपात्र, कलश, निरांजन, गंधाली आणखी बरंच काही. ही फक्त पूजेसाठीची साधनं किंवा पात्र नाहीयेत. देवाला प्रसन्न करणं जर साध्य करायचं असेल तर साधनंही स्वच्छ, चकचकीत आणि डागविरहित असायला हवीत, हो की नाही? म्हणूनच तुमच्या साधनेत आता तुमच्या मदतीसाठी तयार आहे पितांबरी शायनिंग पावडर. कारण देवपूजेत वापरल्या जाणाऱ्या तांब्या पितळाच्या पूजा सामग्रीवर वातावरणातील आर्द्रतेमुळे रासायनिक अभिक्रिया होऊन काळे डाग पडतात. पण हीच पूजा सामग्री जेव्हा पितांबरी शायनिंग पावडरने स्वच्छ केली जाते तेव्हा ती नव्यासारखी चमकू लागते आणि पूजेतील प्रसन्नता आणखी वाढते. प्रत्यक्ष देवाच्या अभिषेकापूर्वी सूर्यकिरणांनी सोनसळी अभिषेक होऊन पूजेची प्रसन्नता आणखी वाढते आणि सारं देवघर उजळून निघतं. तेव्हा लक्षात ठेवा हं, पूजा विधीची यादी करताना त्या पितांबरी शायनिंग पावडर हवीच. देवीचं वाहन रोज बदललं जातं. सोमवारी नंदी, मंगळवारी हत्ती, बुधवारी कोंबडा, गुरुवारी गरुड, शुक्रवारी हंस, शनिवारी हत्ती आणि रविवारी सिंह या वाहनांवर मुंबादेवी विराजमान होते. ही सर्व वाहनं चांदीची बनवण्यात आली आहेत. नवरात्रात देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी असते. मुंबईकरांसह इतर गावातूनही अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. आणि ह्या देवीची आरती तर मन प्रसन्न करणारा अनुभव असतो. घंटा टाळ्यांनी गाभारा घुमतो. मुंबादेवीच्या आरतीनंतर रोज नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रात देवीला छप्पन भोगांचा नैवेद्य दाखवला जातो. छप्पन भोगांचा नैवेद्य ही परंपरा फार पूर्वीपासून चालत आली आहे. मुंबादेवीच्या नावाचा रस्ताही आहे आणि चौकही आहे. मंडळी, त्यासाठी स्थानिकांनी दीर्घकाळ आग्रह धरला होता. या देवीवर फक्त स्थानिकांचीच नव्हे तर बाहेरून उपजीविका करण्यासाठी येणाऱ्या लोकांचीही श्रद्धा आहे. मुंबादेवीच्या बाजूला मोरावर आरूढ असलेली अन्नपूर्णा देवी आहे. लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी या दोन्ही जगण्याचा मूळ आधार असल्याने साऱ्या मुंबापुरीची भिस्त या आदिमाया आणि आदिशक्तीवर आहे.
मंडळी, या मंदिराशी एक पौराणिक कथा जोडली गेली आहे. ती अशी की मुंबारक नावाच्या दुष्ट राक्षसाचा वध करण्यासाठी ब्रह्मदेवाने आठ हातांच्या देवीला बोलावलं. या देवीने मुंबारकाचा वध केला आणि त्यानंतर ही देवी मुंबादेवी म्हणून ओळखली जाऊ लागली. ही देवी आजही नवसाला पावणारी आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे वर्षभर इथे भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि नवसासाठी गर्दी करतात. इथे येणारा भाविक कधीही रिकाम्या हाताने जात नाही असा भाविकांचा विश्वास आहे. मंडळी, मुंबादेवीचं मंदिर कपडा बाजार, स्टील बाजार अशा अनेक छोट्या मोठ्या उद्योगांनी वेढलं गेलंय. इथे रोज कोट्यावधीची उलाढाल होते आणि ही उलाढाल देवीच्या कृपेने होते अशी लोकांची श्रद्धा आहे. देशाची आर्थिक राजधानी असलेली सध्याची मुंबई सात बेटांनी बनली आहे. अठराव्या शतकात ब्रिटिशांनी सात बेटं एकत्र आणली आणि हे एक अखंड बेट निर्माण झालं. सध्याच्या काळात पुलांनी, बांद्रा वरळी सी लिंकने, कॉजवेने, लोकल, मेट्रो आणि मोनोरेलने हे मोहमयी शहर जोडलं गेलंय. कुलाबा, लहान कुलाबा, परळ, वरळी, माहीम, माझगाव आणि मलबार हिल ही ती सात बेटं. आजही या सातही बेटांची स्वतंत्र अशी ओळख आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली आणि मुंबई राज्याची राजधानी झाली. त्याआधी झालेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील हुतात्म्यांच्या स्मरणार्थ फ्लोरा फाउंटन शेजारी स्तंभ उभारून या चौकाला हुतात्मा चौक असं नाव देण्यात आलं. गेटवे ऑफ इंडिया म्हणजे मुंबईची मेन आयडेंटिटी. एकोणीसशे अकरामध्ये पाचवा जॉर्ज आणि राणी मेरी यांनी भारताला दिलेल्या भेटीचं स्मारक म्हणून ही भव्य कमान बांधण्यात आली.
एकतीस मार्च एकोणीसशे तेरा रोजी याची पायाभरणी झाली आणि एकोणीसशे चोवीसमध्ये बांधकाम पूर्ण झालं. याचं बांधकाम इंडो सारासेनिक शैलीतलं आहे. बेसॉल्ट दगडापासून तयार झालेली ही कमान सव्वीस मीटर उंच आहे. मुंबापुरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जो भाग येतो त्यात गेटवे ऑफ इंडियाप्रमाणेच हॉटेल ताज, जे कुलाबा परिसरातलं देशातलं पहिलं पंचतारांकित लक्झरी हॉटेल आहे. हे हॉटेल जमशेदजी टाटा यांनी एकोणीसशे तीन मध्ये बांधलं. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजेच व्ही टी या नावाने ओळखलं जायचं. ज्येष्ठ मुंबईकर आजही याला व्ही टी म्हणतात. ही अत्यंत देखणी कलाकुसर असलेली भव्य वास्तू अठराव्या शतकापासून इथं उभी आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत ते बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर. याच इमारतीतून शहराचा नागरी कारभार पाहिला जातो आणि ही देशातली सर्वात श्रीमंत महापालिका आहे. मुंबई उच्च न्यायालय हे देशातल्या सर्वात जुन्या न्यायालयांपैकी एक आहे. महाराष्ट्र आणि गोव्यासह दीव दमण आणि दादरा नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायक्षेत्रात येतात. देशाची आर्थिक शिस्त आणि नियमनाचं काम पाहते ती भारतीय रिझर्व्ह बँक. या बँकेचं मुख्य कार्यालय मुंबईतच आहे. बँकेची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी झाली. मुंबई शेअर बाजार आणि राष्ट्रीय शेअर बाजार हे दोन्ही शेअर बाजार मुंबईतच आहेत. मुंबई शेअर बाजार एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापन झाला. तो देशात पहिल्या क्रमांकावर असून जगात अकराव्या क्रमांकावर आहे. आणि राष्ट्रीय शेअर बाजार एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापन झाला.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, Asiatic Society library, Jehangir art gallery, Azad Maidan ही ठिकाणं मुंबईच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतिबिंब आहेत. मुंबईकरांचं खरेदी करण्यासाठीचं आवडतं ठिकाण म्हणजे हे क्रॉफर्ड मार्केट. हे मार्केट अठराशे अडुसष्टमध्ये बांधलं गेलं. मुंबईचे पहिले आयुक्त ऑर्थर क्रॉफर्ड यांच्या नावावरून या मार्केटला क्रॉफर्ड मार्केट असं नाव दिलं गेलं. आता हेच मार्केट महात्मा ज्योतिबा फुले मंडई या नावाने ओळखलं जातं. अशा या स्वप्ननगरीत रोज हजारो माणसं आपल्या स्वप्नांचं गाठोडं घेऊन येतात आणि मुंबादेवीच्या आशीर्वादाने ती पूर्ण करत असतात. बारा महिने चोवीस तास जागी असणारी ही मायानगरी आजवर अनेक घटना घडामोडींची साक्षीदार आहे. मात्र मुंबादेवीच्या कृपेने या शहराने आपलं मुंबई स्पिरिट कायम राखलंय.